नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आपला ऋषिकेश आणि जानकी जी काही स्त्री आणि सौची ही स्पर्धा असते या स्पर्धेमध्ये जिंकलेले असतात आणि दोघे अगदी छान प्रकारे तयार झालेले असतात. जानकी सुद्धा सुंदर साडी घालून छान मेकअप करून तयार झालेली असते. इकडे ऋषिकेश सुद्धा छान तयार झालेला असतो, डोक्याला फेटा बांधलेला असतो. तेवढ्यात आता दोघे एकमेकांकडे बघतात आणि दोघे एकमेकांचं खूप कौतुक करू लागतात. तेवढ्यामध्ये ओवी तिथे येते. ओवी आपल्या आईबाबांना अशा लुकमध्ये बघते आणि लगेच बोलते की ओ my God, किती सुंदर दिसतात ना आईबाबा तुम्ही, असं पण इकडे ओवी आपल्या आईबाबांना बोलते. त्यानंतर जानकी ही ऋषिकेशला बोलते की खरोखर अहो नादखुळा केलाय आज तुम्ही, काय तुमचा तो फेटा आणि काय तुमचा तो रुबाबदार सर्व काही हा छान पेहराव. असं पण जानकी आता जेव्हा ह्या आपल्या ऋषिकेशला बोलत असते त्यावेळेस आता दोघेही एकमेकांशी बोलत असताना ओवी त्यांचं बोलणं ऐकते. तर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश छान प्रकारे डान्ससुद्धा करू लागतात. आता इकडे ओवी लगेच बोलते की अहो अगोदर फोटोशूट करा आणि मग डान्स करा, कारण आता दोघांचे फोटोशूट होणार असतात, त्यामुळे दोघे रेडी झालेले असतात. तेवढ्यामध्ये आता तिथे हे जे काही नाईक सर येतात आणि बोलतात की चला आपल्याला फोटोशूट करायचे आहे, तुम्ही रेडी झाले का? तर जानकी ऋषिकेश हो असं बोलतात आणि दोघे आता फोटो शूटिंगसाठी जातात. पुढे आता सुमित्रा ही घरामध्ये असते. सुमित्रा घरामध्ये असते तर ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही मला बोलावलं का? तर सुमित्रा हो असं बोलते. नाना पण तिथेच असतात. आता ही सुमित्रा जी असते ती ह्या ऐश्वर्याला बोलते की ऐश्वर्या, मला तुझ्याकडून जे खरं सत्य आहे ते जाणून घ्यायचं आहे. हे घर जे तू गहाण ठेवलेलं आहे ते कशासाठी ठेवलं? कंपनी तू तोट्यामध्ये आणली, सारंग तू रोज ऑफिसला जाता, नेमकं हे असं का घडलं? अगं तुम्ही हे सर्व पैसे जे कुणाकडून घेतले आहेत ते कशासाठी घेतले आहेत आणि ते पैसे परत द्यायचे आहेत ते कसे देणार आहेत? मला एक सांग, तो माणूस जो आहे तो पैसे घ्यायला घरी येणार आहे का? हे सर्व सत्य आहे का? त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की हो, तुम्हाला जर आमचा विश्वास असेल तर मग मी तुम्हाला सर्व सत्य सांगते. तर ज्यावेळेस तो माणूस पैसे मागायला येईल त्यावेळेस मी तुम्हाला जे सांगेल ते तुम्ही करायचं. आई, हे घर खरोखर गहाण ठेवलेलं आहे, तुम्हाला नाही खरं वाटत का? हे कर्ज जर नाही फेडलं तर हे घर एक ना एक दिवस आपल्या हातून जाणार आहे, हे पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगून टाकते. असं जेव्हा ही ऐश्वर्या बोलते तेव्हा नाना खूप टेन्शनमध्ये येतात आणि सुमित्रा पण टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या लगेच बोलते की अहो तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय, कारण ही स्पर्धा जी झालेली आहे या स्पर्धेमध्ये तुम्ही दोघेही या जानकी आणि ऋषिकेशच्याच बाजूने आहेत हे मला ऑलरेडी माहीत आहे. नंतर आता इकडे ही सुमित्रा जी असते ती बोलते की हे बघ, सारंग हरलाय त्याचं दुःख मला आहे, परंतु हा आपला ऋषिकेश जे काही जिंकला त्याचा पण मला आनंद आहे. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या जी असते ती बोलते की तुमचा शेवटी सावत्र मुलगा आहे, अहो तुम्ही एकदा बघा घरावर काय संकट आलंय आणि तुम्ही त्या ऋषिकेशचा विचार करताय. अहो पाच करोड रुपये कर्ज घेतलेले आहे आम्ही या घरावर, कुठून पैसे भरणार आहेत एवढे सांगा ना मग तुम्ही.
अहो ज्या माणसाकडून हे पैसे घेतले आहेत ना, एक नंबरचा सायको माणूस आहे तो, माहीत आहे का तुम्हाला? पैसे देताना तो अगदी गोडगोड बोलला. त्याला जर आम्ही वेळेमध्ये पुन्हा पैसे नाही दिले तर याची गॅरंटी मी पण तुम्हाला देऊ शकत नाही आई. असं पण इकडे जेव्हा आता ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सांगते त्यावेळेस नाना डोक्याला हात लावतात. तर इकडे सुमित्रा बोलते की अगं कशाला एवढी मोठी कर्जाऊ रक्कम घेतली आहे तुम्ही? तुम्ही एक शब्दाने तरी विचारलं का आम्हाला? आज सांगताय आम्हाला, आम्ही काही मेलो नव्हतो ना, तुम्ही आम्हाला सांगायचं हवं होतं. तुम्ही ठेवली चूक करून आणि त्याची शिक्षा आम्हाला भोगायला लावली आहे, असे सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की अहो ज्या बाईला तुम्ही ह्या घरातून धक्के मारून हकलवलं तरी तिचा पुळका तुम्हाला खूप हो, असे पण इकडे आता अहो ह्या गोष्टींना ज्या काही ह्या गोष्टी घडलेल्या आहेत ना, ह्या गोष्टींना फक्त ती जानकी कारणीभूत आहे, असं पण इकडे ही आपली ऐश्वर्या या सुमित्राला सांगत असते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्याचा तोंडातून हे सत्य ऐकताच इकडे सुमित्रा बोलते की नाही नाही तू चुकीचं बोलते, अगं तुला माहीत नाही जानकी असं काही करणार नाहीये, जानकी खूप चांगली आहे. त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या जी असते ती बोलते काय बोलते की अहो प्रत्येक ही स्त्री आणि सौची जी स्पर्धा झालेली आहे यामध्ये तिने चिटिंग केलेली आहे. तर आता इकडे सुमित्रा जी असते सुमित्रा बोलते की तू खोटं बोलू नको, अगं तिने काही केलेलं नाहीये, ती सत्यानेच खेळत आलेली आहे. तिने जर चिटिंग केली असती ना तर सर्व गाव तिच्याकडून नसतंच, आणि मी तुला विचारायला काय बोलावलं आणि काय बडबड करते, चल निघ इथून, असं पण इकडे ही ही जी काही आपली सुमित्रा असते ती ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की हे बघा आई, आपल्या घरावर आलेलं हे एक संकट खूप मोठं आहे, तुम्हाला कुणालाच काही बोलायची गरज नाहीये, मी आणि सार आम्ही दोघे बघू काहीतरी मॅनेज करू, असं पण ऐश्वर्या ही या सुमित्राला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी व ऋषिकेश दोघेही फोटोशूट करण्यासाठी छान तयार होऊन इकडे आलेले असतात. ओवी पण त्यांच्याबरोबर असते. श्री आणि सौच्या स्पर्धेच्या ठिकाणी तिथे आलेले असतात. तर आता नाईक सर बोलतात की इथे उभे राहा आणि आता छान छान फोटोशूट करू. त्यावेळेस इकडे ह्या ऋषिकेशला आपल्या जानकीच्या खांद्यावरती हात सुद्धा ठेवण्यासाठी सांगतात. तर ऋषिकेश बोलतो की ठेवतो माझी बायकोच आहे शेवटी. तर आता इकडे अगदी दोघांचे छान हे फोटोशूट होत असतात, दोघेही खूपच खुश असतात, नाईक सर समोर असतात. आता तेवढ्यात ओवी तिथे पळत जाते आणि आपल्या आईबाबांना छान अशी पोज देण्यासाठी सांगत असते. तेवढ्यामध्ये ऋषिकेश आता ओवीच्या सांगितल्याप्रमाणे पोज देत असतो आणि छान फोटो काढत असतो. ऋषिकेशने धोती घातलेली असते, तर इकडे आता जानकी सुद्धा नऊवारी साडी घालून छान तयार असते आणि अगदी छान प्रकारे हे फोटो जेव्हा आता शूट होत असतात तेव्हा दोघेही खूपच खुश असतात. त्यानंतर आता नाईक सर ह्या ऋषिकेशला तुम्ही ह्या साईडला जा, तुम्ही ह्या साईडला जा असं सांगतात. दोघेही इकडे नाईक सरांच्या सांगण्यानुसार आता पुन्हा फोटो काढत असतात. तर एवढे फोटो शूट झालेले असतात. हे सर्व फोटो आता ऋषिकेश आणि जानकीला सुद्धा त्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतात. तेवढ्यामध्ये आता जे काही मेन सर असतात ते बोलतात की आता तुम्ही खूप मोठे सुपरस्टार होणार आहेत. तर आता ऋषिकेश लगेच बोलतात की हे बघा, सुपरस्टार होऊ तेव्हा होऊ, परंतु आज तुम्ही आम्हाला जो काही सपोर्ट केलेला आहे त्यामुळे खरोखर तुमचे मनापासून आभार, असं पण इकडे जानकी ऋषिकेश हे आपल्या मेन सरांचं अभिनंदन करत असतात. नंतर आता जे काही आपले कश्यप सर असतात ते बोलतात की तुम्हाला आता महाराष्ट्रामध्ये अगदी छान प्रकारे संधीसुद्धा मिळणार आहे, असं पण इकडे कश्यप सर ह्या आपल्या ऋषिकेश जानकीला सांगतात. दुसरीकडे आता सुमित्रा घरात असते आणि तिथे आता अवंतिका आणि सौमित्र येतात. ते बोलतात की ती ऐश्वर्या काय बोलली. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की काय नाही, तिचं जे नेहमी असतं तेच बोलली ती. ती जानकीच्याच नावाने खडे फोडते नेहमी, स्वतःची चूक अजिबात कबूल करायला तयार नाहीये. खूप काही या घरावर पाच कोटी रुपये कर्ज काढून ठेवलेलं आहे, काय करणार आणि काय नाही, असं पण इकडे आता ही जी काही सुमित्रा असते ही सौमित्र व अवंतिकाला सांगत असते. तर आता सुमित्रा ही सर्व काही घडलेला प्रकार या अवंतिका आणि सौमित्राला सांगते. त्याच वेळेस मित्रांनो आता जो काही आपला सारंग असतो तो सारंग दरवाजामध्ये येतो, कारण सारंगची अवस्था तर खूप डेंजर झालेली असते. त्याचा शर्टचा खिसा फाटलेला असतो, टाय ओढलेला असतो, त्याला मारलेलं असतं. तर आता इकडे सारंग रडतच दरवाजात येतो आणि या सर्वांना आवाज देऊ लागतो. तर सर्वजण बघतात तर सारंग आता खूप रडत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या वरतून खाली येत असते, ती सुद्धा सारंगची अवस्था बघते. तर आता इकडे सुमित्रा तर आपल्या डोक्यालाच हात लावते. सुमित्रा सुमित्रा बोलते की सारंग काय झालं? तर आता सौमित्र पण तिथे जातो. सौमित्र बोलतो की काय झालं सारंग, चल आतमध्ये, काय झालं सांग मला. तर आता इकडे सारंग हा आतमध्ये येतो. तर इकडे ऐश्वर्या बोलते की नेमकं याला काय झालंय कुणास ठाऊक. तेवढ्यात आता सारंग हा इकडे आतमध्ये येतो. सर्वजण सारंगला तुझी अवस्था का अशी झाली असं विचारू लागतात. तेवढ्यामध्ये सारंग आता घडलेला सर्व प्रकार घरातील सर्वांना सांगत असतो. ह्या घरासाठी ज्याच्याकडून कर्ज घेतलं होतं त्याने मारलं मला खूप, असं पण इकडे सारंग जेव्हा सांगतो तेव्हा तर ह्या आपल्या ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. सुमित्रा सुद्धा तोंडाला हात लावते, सौमित्र सुद्धा उठून उभा राहतो. आता सारंग हा खूप रडत असतो. तेवढ्यात आता हा सौमित्र उठून उभा राहतो तर सारंग त्याचा हात पकडतो आणि सारंग आता आपल्या भावासमोर जातो आणि उभा राहतो आणि त्याला मिठी मारतो आणि रडू लागतो. तेवढ्यामध्ये आता सौमित्र सुद्धा या सारंगकडे बघतो. तर आता इकडे ही जी काय ऐश्वर्या असते ती लगेच डोळे झाकून घेते. तेवढ्यात आता इकडे सुमित्रा आणि जी अवंतिका असतात त्या सारंगकडे बघत राहतात. तर आता सौमित्र या सारंगच्या डोक्यावरून हात पण फिरवत असतो. आता इकडे ही ऐश्वर्या थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण ऐश्वर्याला वाटतं की आता ह्यो काही सांगतो की काय. तर इकडे आता छान छान फोटोशूट होत असतात. जिथे जानकी आणि ऋषिकेश फोटोशूट करत असतात तिथे हा गुलाब हळूच येतो आणि जानकीला बोलतो की वहिनी मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं हो, थोडंसं बाजूला येता का? तर जानकी आता तिथे साईडला ह्या गुलाब बरोबर जाते. त्यानंतर आता इकडे हा गुलाब जो घडलेला प्रकार आहे तो सर्व या जानकीला सांगतो. तर जानकी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता जानकी व ऋषिकेश घरी येतात आणि जानकी घडलेला सर्व प्रकार ऋषिकेशला पण सांगते. ऋषिकेशला बोलते की सारंगने आणि ऐश्वर्याने जी काही कर्जावर रक्कम घेतली होती त्यासाठी सारंगला खूप काही मारहाण करण्यात आली. तर ऋषिकेश बोलतो की अगं त्यांना काही कळत नव्हतं का अगोदर, तू चलते मला आत्ता सांगायला.
तू अजिबात तिथे जायचं नाही जानकी, काही झालं तरी चालेल. आपण किती वाईट दिवस काढले आहे तुला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मी अजून विसरलेलो नाही हे सर्व वाईट दिवस, असं पण ऋषिकेश जानकीला बोलतो आणि लगेच रूमच्या बाहेर निघून जातो. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये जी काही कर्जाऊ रक्कम ही ऐश्वर्याने घेतलेली असती हे सर्व घडलेला प्रकार आता सुमित्रा ही जानकीला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता जानकीला हे सर्व ऐकून खूप टेन्शन आलेलं असतं. आता इकडे ही जी ऐश्वर्या असते, ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते की आम्हाला हरवून तू ज्या स्पर्धेमध्ये जिंकलेली आहे ना, तुला जे काही पंचवीस लाख रुपये मिळालेले आहेत ना ते आम्हाला देऊन टाक. आणशील का ते पंचवीस लाख रुपये? तर आता जानकी बोलते की हो आणेल मी पंचवीस लाख रुपये, वाचवेल मी माझं घर, असं पण इकडे जानकी या ऐश्वर्याला शब्द देते. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की दिलेला शब्द पाळ, मग बघूयात आपण, असं पण इकडे ही ऐश्वर्याला ही जानकी बोलत असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.